ढोल वाजवत खरेदी विक्री सोसायटी कार्यालयास मनपा पथकाकडून ठोकले सील. धुळे सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटीचे मालमत्ता कर एक लाख एक हजार थकीत झाल्याने अखेर महापालिकेच्या वसुली पथकाने सोसायटीचे व्यापारी कार्यालय ढोल ताशे वाजवून सील करण्यात आले. आग्रा रोड रस्त्यावरील मागील बोळीत असलेल्या लाल बाग समोरच धुळे सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटीचे कार्यालय आहे. या सोसायटीचे झुलालाल बिलाजीराव पाटील हे चेअरमन आहेत. या सोसायटीचे एक लाख एक हजार सहाशे त्रेचाळीस रुपयांचा मालमत्ता कराची थकबाकी झाली आहे. वारंवार नोटिसा बजावल्यावरही थकीत रक्कम न भरल्याने अखेर महापालिकेचे वसुली पथकाने ढोल तासे वाजवून सोसायटीचे व्यापारी कार्यालय सील केले. ही कारवाई महापालिका आयुक्त अनिता दगडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वसुली करण्यात आली. वसुली करताना अधीक्षक शिरीष जाधव, वसुली निरीक्षक किशोर बागुल, अनिल सुडके, बशीर मुर्तुजा, रवींद्र बडगुजर, अशोक मंगिडकर, पप्पू वराडे व शांताराम चौधरी यांनी ही कारवाई केली आहे.
अशोक, थोडा मागे बसा.
हद्दवाढसह धुळे शहरातील हद्दवाढसह बऱ्याच मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने महाशय आयुक्त साहेब यांच्या आदेशाने जप्ती पथक नेमण्यात आले असून जप्ती पथक नेमण्यात आले असून त्या अनुषंगाने आज दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी आग्रा रोडच्या मागील बोळीत लालबागजवळ झुलाल बिक अ, बिलाजी पाटील चेअरमन खरेदी विक्री प्रक्रिया सोसायटी यांचे कार्यालय यांच्याकडे एक लाख एक हजार सहाशे त्रेचाळीस रुपये थकबाकी अ, असल्याने व वारंवार नोटिसा देऊनही प्रतिसाद न भरणा करण्यास प्रतिसाद न दिसल्याने सदरचे आज अ, भुसार वा- व्यापारी कार्यालय त्यांचं सील करण्यात आलेलं आहे. तसेच ढोल वाज ताशा वाजूनही त्यांचं कारवाईचं प्रक्रिया केलेली आहे. तरी धुळे शहरातील तमाम मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन अ, मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा व जप्तीची कटू कारवाई टाळावी ही विनंती.